एकच वर घे, एकच गाडी वर. वर येऊ दे, एकच बसणार गाडी.
दादा नमस्ते.
हो, नमस्कार. बरं आहेत ना?
नमस्ते, बरे बरे.
जीवन प्रवास. सोनू.
उमा उम्या
अरे सब ओके.
बैला गळ्यात हार नाही ना?
आचू दे. तू काय राहतोय?
हार काढा की.
अच्युत कधी राहिलाय? कधी आलाय? एक वर्षांनी भेटतोय आज.
हे का बबल्या शिंग मारलं तर डोळ्या शिरल असं करतोय बैल.
त्याच्यानंतर पण पळाला ना?
पुष्कराज
पलीकडले का तर पत्र कोंबाचं वजन ठेवलंय की.
दादा.
बैल दाबून राहिले. एकच आहे, एकच आहे. आता वाटू नुसतं धरा पुढं खात.
दादा, कसं वाटतंय भेटून मोठ्या लक्षाला?
आनंद वाटतो. देव तसं काय जणू काय देवाला भेटलो साक्षात असं वाटतंय.
हां, असं वाटतंय, बरोबर.
माझ्या मथुरला मी लक्षाच्याच रूपात बघत असतो,
हो,
कारण की हा जो कुटुंब आहे हा एकदम अंतकरणातून जोडलेला कुटुंब आहे आणि आमच्या कुटुंबाचा देव आणि आमचा अध्यक्ष आहे.
अध्यक्ष.
या बैलगाडा क्षेत्रातला देव आधी पण बोललो होतो, आता सुद्धा बोलतोय, हा अध्यक्ष आहे, सगळ्यांचा बॉस आहे आणि देव आहे.
हं.
याच्यानंतर सगळे घडलेले किताब जे आता किताबं देतात ते या वाघाने याच्या पहिले इतिहासामध्ये या 15 वर्षाआधी सगळे किताबं मिळून बसलेलं आहे. त्याच्यामुळे याची तुलना कोणाकडे करता नाही येणार. याची तुलना फक्त या आम्ही आज पण मथुरची तुलना या पायाखाली ठेवतो, कारण की हे लक्षाचा आम्हाला खूप लक्षामध्ये आणि मथुरमध्ये जेव्हा असा बघायला गेलो ना, एक आमचं मन भरून येतं. आज जरा माझा बी वाढदिवस आहे, मी सगळं काय सोडून या लक्षाकडे येतोय. आमचा जीव आहे, यांच्या कुटुंबावर जीव आहे, कारण की यांनी पण आम्हाला खूप प्रेम दिलं आहे, वाईट काळात आम्हाला साथ दिलेली आहे.
मागल्या का लय हात लावून आहे बैला.
भाऊ, थोडं मागं, थोडं पलीकडे जाऊ भाऊ. अमोल दादा पिशी थांबा.
लय हात लावून.
थोडं.
कासरा सोडा तिथला बांधलेला डांबर.
समीर दादा कुठे?
वरती घ्या ना बाबा.
हो, तेवढं म्हणा.
मित्रांनो, बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देवाचा देव म्हणून ज्याची ओळख आहे त्या देवाचा सन्मान बैलगाडी शर्यत क्षेत्रातील प्रसिद्ध बैलगाडी मालक म्हणून ज्यांची ओळख आहे ते म्हणजे राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांच्या हस्ते मोठ्या लक्षाचा सन्मान केला जातोय. त्यांचा उद्या वाढदिवस आहे, मात्र त्यांनी वाढदिवस न साजरा करता या ठिकाणी लक्षाला भेट दिलेली आणि लक्षासमवेत ते आज वाढदिवस साजरा करणार आहेत. हा बैलगाडी शर्यत क्षेत्रातला सुवर्ण क्षण आहे, आपण पाहू शकता.
आयुष्यामध्ये आठवण राहील आणि जेव्हा भाऊंच्या वयाचा मी सुद्धा होईल तेव्हा यंग पिढी बघेल या देवाकडे आणि एक आठवण कायमस्वरूपी इतिहासामध्ये राहील का लक्षासोबत मी वाढदिवस बनवला.
हां. हां.
माझा भाग्य आहे का मी लक्षाकडे आज इथपर्यंत पोचून वाढदिवस साजरा करतोय आणि त्याचा आशीर्वाद घेतोय. त्या या महादेवाच्या नंदीच्या आशीर्वादाने माझा मथुर हे आमचं कुटुंब आहे, फॅन फॅमिली कुटुंब, सगळे सुखात समृद्धीत राहो हीच या महादेवाच्या नंदीला प्रार्थना करतो. कारण की आज पण बघायला गेलो तर जे मूठ आहेत हे छत्रपती शिवाजी महाराजांचे जसे बळ होता त्याप्रमाणेच हे सगळं दिसतोय.
हं.
हे देवाने घडवलेलं आहे. आज पण जे पायाचे मूठ आहेत ना, हे कोणत्याच नंदीचे नाही आहे. आज पण कातडं बघा याचं,
हं.
जणू काय एखादा आदात वासरू असतो त्याप्रमाणे आज पण याचं शरीर एकदम मऊ आहे.
असंख्य लोक दादा येऊन भेटून जात आहेत, काय सांगाल? एवढं प्रेम, एवढी माया आजवर बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पाहिली होती का तुम्ही?
कधीच नाही पाहिली. एकतर लक्ष म्हणजे आमचा जीव आहे आणि लक्षाला मी लहानपणापासून बघत आलो आहे. एकदा माझ्या डोळ्यातला एक क्षण आहे, पनवेलमध्ये शर्यत झाली होती, लक्षाची जुकार तुटला होता, फक्त 19-20 शर्यत झाली होती.
हां हां
तेव्हा माझ्याकडे गावठी नंदी होते.
हां
त्या टायमाला लक्षाने एकट्याने गाडी ओढून लावली होती.
हां
तो एक क्षण माझ्या डोळ्यासमोरचा आहे.
बरोबर
म्हणजे जेव्हा जेव्हा पळायचा स्वतःच्या जीवावर पळायचा ना एकट्यात पळायचा.
बरोबर.
त्याला ज्या पण नंदीनी साथ दिली त्या नंदीना प्रत्येक नंदीला वाढूनच पळायचा लक्ष.
आज सकाळपासून मोठ्या प्रमाणावरती तुम्ही येणार आहे म्हटल्यानंतर वाटेगावमध्ये पण गर्दी झाली होती. गावात आल्यानंतर गावातील ग्रामस्थांनी, तुमच्या फॅन्सनी मोठं स्वागत केलं गावामध्ये, काय सांगाल त्याविषयी?
त्यांचाच आशीर्वाद आहे, त्यांचंच प्रेम आहे आणि लक्षाने दिलेली ही आमच्यावर आशीर्वादाची छाप आहे.
हां,
त्याच आशीर्वादाने सगळे आज आम्ही एकत्र आलेलो आहे.
आज एकत्र आले आहेत. आता आपण उत्तम भाऊंकडे. भाऊ, काय सांगाल, आज दादा आले स्वतः तुमची भेट घेण्यासाठी, लक्षाची भेट घेण्यासाठी?
दादा आले ते आम्हाला आनंद आहे.
हां,
हे आमची दादाजी आमची पहिलीच कुटुंबापासून आमचं संबंध आहेत.
बरोबर.
ते बैलगाड्यांच्या अगोदर पण दादांचं आणि आमचं ओळख आहे.
बरोबर. मित्रांनो, दादांनी सांगितलं आल्यानंतर लक्ष बसलेला असेल तर त्याचा आपण बसूनच सन्मान करू, उठवू नका, त्याला त्रास होऊन देऊ नका. दादा, का बरं ही भावना व्यक्त केली?
त्याला त्रास नाही झाला पाहिजे.
हां.
त्याच्या आयुष्यामधले काही दिवस आहेत ते त्यांनी आरामात जगावा ते देवाला प्रार्थना करतो.
हं, हं,
आणि आज मला पण खूप माझं मन भरून आलं का लक्षाने माझी वाट बघितली येण्याची.
हं,
त्यामध्ये मी जास्त म्हणजे एकदम मनाला एकदम भावूक झाल्यासारखं वाटतं, कारण की लक्षाने अक्षरशः मान टाकली होती, पण तो पुन्हा एकदा त्याच्या पायाच्या जोरावर उभा राहिला देवाच्या आशीर्वादाने.
हं, हं, हं,
आणि असा पुन्हा नाही कधीच. हा माझा देव आहे, जसा माझ्यासाठी मथुर आहे तसा माझा लक्ष आहे.
हं.
कारण की आमचं जर प्रेम जीव नसतं तर इथपर्यंत आम्ही पोचलो नसतो.
दादा, आज बऱ्याच जणांना अजून आनंद द्विगुणित झाला असता, सगळ्यांना अजून उत्सुकता होती, ते म्हणजे बिंदोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे मथुर पण आला असता, तर मथुरविषयी काय सांगाल? आता त्याची तब्येत कशी आहे?
आम्ही बकासूर आणि मथुर आमचं रात्री बोलणं झालं होतं सँडी भाऊंचं, का हे दोघे एकत्र आणायचे, पण काही कारणाने त्याला आता निमोनिया सांगितला. पहिले आम्ही मुंबईला नेला त्याला हॉस्पिटलला, सायनला. सर्व रिपोर्ट काढले, तिथे काही फरक नाही पडला. 3-4 दिवस 5 दिवस वाट बघितली आम्ही. त्याच्यानंतर शिरवलला आणलं. शिरवलला आणल्यानंतर त्याला त्याचे रिपोर्ट काढले. मग रिपोर्ट त्यांनी सांगितले 1 तासांनी देतो, तर आम्ही 1 तासांनी वाट बघितली रिपोर्टची. पण ते रिपोर्ट जेव्हा काढले, रिपोर्ट आल्यानंतर निमोनिया सांगितला, किडनीला सूज सांगितली, क्रेटिन वाढली होती आणि शरीरामध्ये त्याचे इन्फेक्शन होता. या सगळ्या गोष्टी होत्या आणि छातीमध्ये कफ झाले होते. मग ते एक लहान मुलांची वाफेची मशीन आणि त्यांनी लिक्विड वगैरे सगळे दिले. मग आता 5 दिवस ते गोळ्यांचा डोस झाला. अजून 5 ते 6 दिवस आता इंजेक्शन सांगितले उद्यापासून. मग आता इकडे यायचं म्हटलं तर मला पण थोडासा बाहेर यायचा होता देवदर्शनाला. मग कानाला सांगितलं आम्ही, महबूबचे आपला मालक, मग कानाला सांगितलं डॉक्टर भाऊंच्या सोबत सतीश डॉक्टर आहेत, त्यांनी पहिले तिथे शिरवलला ॲडमिट करायला सांगितला, पण त्यांनी त्याची आगाऊपणा बघून, रागीटपणा बघून त्यांनी तिथे मथुरला नाही ठेवला. त्यांनी सांगितलं आम्हाला ट्रीटमेंट करायला जमणार नाही, कारण की तो इंजेक्शन मारूनच देणार नाही. आम्ही असलो सोबत तर तो कसा असा लहान बाळासारखा घेऊन त्याला इंजेक्शन वगैरे मारतो आम्ही, शांत उभा राहतो, नाहीतर दोन्ही पाय वरती करून खूप आडगेपणा करतो. मग डॉक्टर भाऊंना बोललो का डॉक्टर भाऊ मथुरला घाटावरती ठेवलं पाहिजे का घरी आणलं पाहिजे? डॉक्टर भाऊनी सांगितलं का तुम्ही मथुरला घरीच घेऊन या, मी ट्रीटमेंट करेल.
दादा, पण देव ऐकतोय सगळं.
देव ऐकतोय, देवाच्याच आशीर्वादाने देवाच्याच पायावर माझा मथुर लवकर बरा हो हीच माझ्या देवाला प्रार्थना करतो मी.
दादा, काल अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं लक्षाचा जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान केला, काय सांगाल त्याच्याविषयी? हा बैलगाडी शर्यत क्षेत्रातला आतापर्यंतचा सगळ्यात मोठा सन्मान आहे.
खूप आनंद वाटला. त्याचा हक्क होता, त्याचा अधिकार होता. माझ्या लक्षाचा हक्क आणि अधिकार तो संघटनेच्या माध्यमातून भेटला. खरोखर त्यांचा मी ऋणी राहील आणि त्यांचे मी आभार व्यक्त करेल, कारण की जो जो शर्यती क्षेत्राचा देव आणि अध्यक्ष, त्या अध्यक्षाची पदवी त्याला दिली, म्हणून आज मी खूप खुश झालो. आता जे जेवढे नंदी आलेत, प्रत्येकजण म्हणजे प्रत्येकाच्या नंदीला चांगलाच समजत असतो, मान सन्मान प्रत्येक देत राहतो, चांगला बाळगत असतो. पण ज्याची जी छाप होती, ज्याचा जो हक्क होता तो संघटनेने मिळवून दिला, त्याबद्दल खूप आभार व्यक्त करतो. संघटनेकडनं खाली एकच अपेक्षा असेल, काही गरीब कुटुंब आहे, ठाणा, रायगड, मुंबई आणि घाटावरची मंडळी जी संघटना आहे, आज आमच्या पण संघटनेमध्ये 40 ते 50 लाख रुपये जमा आहेत. तर या कुटुंबासाठी आज इथे बघतोय आपण, या कुटुंबासाठी आर्थिक मदत केली पाहिजे. पुरस्कार दिला आनंदाची गोष्ट आहे, त्याचा अधिकार त्याला दिला, पण त्या कुटुंबाने एवढे वर्ष शेतकऱ्यांनी या क्षेत्रामध्ये घालवलेले आहेत. तर नक्कीच मी संदीप भाईंशी पण बोलणं करेल, आमची जी संघटना आहे सगळ्यांशी बोलणं करेल आणि लवकरात लवकर का आमच्या संघटनेच्या मार्फत मुंबईच्या का काहीतरी योगदान ह्या लक्षाच्या आशीर्वादाने भाऊंना, दादारावला, दादारावनी एवढे वर्ष सेवा केली, भाऊंनी सेवा केली, यांनी मिळाली पाहिजे त्यांचा त्यांना हक्क. आणि माझ्याकडून सुद्धा आर्थिक मदत फुल नाही फुलाची पाकळी या कुटुंबाला आज मी माझ्या वाढदिवसानिमित्ताने देणार आहे.
आणि एक जाता जाता एक प्रश्न अजून एक, प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे यांनी काल एक रोख रकमेचं बक्षीस जीवनगौरवासाठी जाहीर केलं. जोपर्यंत ते हयात आहेत तोपर्यंत ज्या ज्या वेळेस जीवनगौरव पुरस्कार दिला जाईल एखाद्या महान नंदीला, त्या त्यावेळेस ते रोख रक्कम 51,000 रुपये देणार आहेत. काय सांगाल त्यांच्याविषयी?
तात्याबद्दल आपण बोलू तेवढं कमीच आहे, कारण की तात्याची जी भूमिका आहे ती ते बैलगाडा मालक आहेत आणि शेतकरी वर्गातील एक सदस्य आहेत, त्यांना शेतकऱ्याची कळकळ आहे, त्याच्यामुळे तात्यांचं कौतुक करू तेवढं कमीच आहे.
दादा, आता आज तुम्ही वाढदिवस साजरा करण्यासाठी आलाय, चला आता वाढदिवस साजरा करूया.
वाढदिवस खऱ्या अर्थाने साजरा करायचा काय ठरला नव्हता, पण लक्षासोबतची एक आठवण राहील.
आठवण राहील.
हां.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
घाला घाला.
Karan Karan
हे काय
दादा
अच्युत दादा पण इकडे.
सगळं ड्रायव्हर आले ना आपलं. घे शुभम.
दादा.
घे बाय.
समीर दादा पुढे बघा.
बोलव की
घे
ते आता तुला बोलव.
दे शुभम.
तू जा की तिथं, तू जा की.
आज माझा वाढदिवस माझ्या देवाकडे साजरा झाला. माझ्या कुटुंबावर माझ्या देवाची अशीच आशीर्वाद, असा साथ असू द्या.
आज आचू ड्रायव्हर भाऊ, दादाराव भैया, शुभम, गौरव, बंड्या असेल, दादा असेल, सगळे आमची संपूर्ण टीम आलेली आहे इथे. पूर्ण कुटुंबच आलेलं आहे ना. या कुटुंबासोबत माझा आज वाढदिवस झाला आणि माझ्या लक्षाचा आशीर्वाद भेटला, याच्यात मी खूप खुश आहे. माझ्याकडून मी छोटीशी एक आर्थिक मदत म्हणून दादारावनी लहानपणापासून भाऊनी सांभाळला, त्याचा देखभाल केला, छोटीशी भेटवस्तू देतो. कारण की कोणत्याही प्रकारचा आवड हवा वेगळा खर्च न करता तो खर्च थोडाफार माझ्या वतीने मी लक्षासाठी देतो आहे. घ्या भाऊ, दादाराव घ्या, घ्या भाऊ. अरे भाऊ, एक वर्ष झालं ना दादाराव मी आलतो. हा.
दादा, सोशल मीडियावरती देवांचा देव म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे मोठा लक्ष. त्याचा सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतरने तुम्ही पाहू शकता पाठीमागच्या बाजूला तो पत्ता आहे घराचा आणि त्याच्यावरती मथुर लिहिलंय काळीज. तर ते पाहिल्यानंतर अनेक फॅन्सची इच्छा होती की दादांनी तिथं जावं आणि पाहावं.
मला माहिती आहे, कारण की मी येऊन गेलोय.
हां हां
हा, हे मी इथे येऊन गेलोय, याच्या आधी पण येऊन गेलोय, म्हणजे कमीत कमी 9 महिने झाले असतील.
हां हां हां
इथे येऊन गेलो दादारावच्या घरी, आतमध्ये जाऊन बाबा भाऊनी आम्ही चाय कॉफी घेतली. भरपूर सर मथुर या लक्षासोबत माझ्या लक्षाचे माझे फोटो आहेत, भाऊंचे, माझे, दादारावचे आमचे फोटो आहेत इथे.
मथुर काळीज 1001 लिहिलेलं आहे.
मग आम्ही आज जे बघतोय ना मथुरला, ते लक्षाच्या छायेमध्ये बघतोय.
त्यानंतर हां हां
जसं लक्ष आहे ना, आज लक्षाच्या पायावर पाय ठेवणारा मथुर आहे, त्याचा वंश चालवणारा मथुर आहे, त्याच्यामुळे त्याचा लहान भाऊ मथुर म्हणून आणि आम्हाला जो आशीर्वाद भेटतोय लक्षाकडनं, भाऊंकडनं, दादारावकडनं, त्याच्यामध्ये खूप खूप खुश आहे.
हां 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 खुश.
आमच्या ज्या अध्यक्षाला जी पदवी दिली संघटनेने, त्यांचा आयुष्यभर ऋणी राहील मी.
हां,
कारण की जो अध्यक्ष या बैलगाडा क्षेत्रातला जो देव आहे, त्या देवाला त्याचा अधिकार भेटला, हक्क भेटला आणि तो पुरस्कार भेटला, त्याच्यामध्ये खूप खुश आहे मी. धन्यवाद.
चालते, धन्यवाद दादा.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.